स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. Media reporter, state of Maharashtra, Jitendra Kolhe. नगरपरिषद निवडणुकीबद्दल नागरिकांना करावा लागत आहे समस्यांचा सामना. काय म्हणतात बिरजू भाऊ आणि काय म्हणतात कळमेश्वरवासी? कळमेश्वर जनतेशी संवाद जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
करणार आहे किंवा केलेले आहे. तर कोण येणार आहे समोर आपल्याकडे? क्या क्या समस्या थी आप अपने? बताइए, बताइए. पानी की समस्या, रस्तों की समस्या.
रोड नहीं हुआ, कुछ नहीं हुआ.
और?
पानी का नहीं है इंतजाम.
और?
नाली नहीं है, कुछ नहीं है, रोड नहीं है.
क्या लगता है, बिरजू भैया सब काम कर सकते क्या?
कर सकते ना.
कर सकते?
कर सकते ना, हाँ.
अच्छा, और इसके पहले जो सरकार थी उन्होंने क्या किया?
कुछ नहीं किया.
कुछ भी नहीं किया.
कुछ नहीं किया.
अभी?
अभी तक किए नहीं अभी तक, हाँ.
नाली, रास्ता और क्या चाहिए, नल.
अभी कितना दिन हो गया, हमारा कुछ नहीं हुआ.
अच्छा.
हाँ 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 ना ध्यान दिया.
कुछ भी नहीं हुआ? किसी ने ध्यान नहीं दिया? बिरजू भैया ध्यान दे सकते हैं?
बी- बिरजू भैया ध्यान देता करके इसको खड़ा है हम.
अच्छा.
हाँ.
और आपकी तरफ से कौन सा उम्मीदवार यहाँ से खड़ा है?
मेरा लड़का जाए.
राहुल लष्करे. अच्छा.
हाँ.
वो भी उनके साथ में मिलके काम करेंगे?
हो, हो, हो.
आता हा प्रश्न विचारू आपण बिरजू भाऊंना. बिरजू भाऊ, आपलं काय म्हणणे आहे याविषयी की या लोकांच्या ज्या समस्या आहे, या समस्यांना तुम्ही जे निराकरण करणार आहे, तर त्याबद्दल आपण सांगा.
कळमेश्वरमध्ये शिवसेनानी पहिल्यांदाच या आदर्श नगरच्या एका माणसाला उभं केलं आहे. आज इथं कमीत कमी हजार वोट आहे आणि या हजार वोटांचा लोकांनी फक्त फायदा उचलला. आजपर्यंत यांच्या समाजात आजपर्यंत कोणाला तिकीट दिलं नाही, फक्त वोट घेतलाय. आपण न पहिल्यांदाच या आमचा लाव- राहुल लष्करे, जो समाज बांधव आहे यांचा, यांच्या समाजाच्या माणसाला आपण उभं केलं आहे. म्हणजे यांच्या समाजाचा विकास करायची जिम्मेदारीच आम्ही राहुलला दिली आहे, जो या भागात नळही आणन, पाणीही आणन आणि सर्व व्यवस्था, रोड, नाली, सर्व व्यवस्था द्यायची जिम्मेदारी पूर्ण आम्ही राहुलला दिली आहे. कारण ज्या वार्डाचा जो माणूस असला तो पहिले आपल्या वार्डाचा विकास करतो, नंतर गावाचा विकास करतो. म्हणून आम्ही तिकीटच त्याच्या एरियात, त्याच्या वार्डात दिली आहे, जेणेकरून त्यांना आपल्या वार्डाचा विकास केला पाहिजे. आम्हाला पूर्ण शाश्वती आहे का राहुल ते काम परिपूर्ण करेल.
धन्यवाद. त्यानंतर राहुल, आपल्या आपल्या समोर ज्या ह्या समस्या लोकांच्या ज्या उद्भवत आहे, तर आपल्याला काय वाटते की या समस्यांना निराकरण आपण करू शकाल का?
हो, ते मी म, आता क- कमसे कम आपल्या एरियामध्ये पंचेचाळीस वर्षापासून राजनीती चालली. पंचेचाळीस वर्षापासून राजनीती चालली, नुसतं वोटाच्या कामावर फक्त आज.
म्हणजे तुमचा वोटांसाठी यूज केलेला आहे
केलं. हा, फक्त पैशाबद्दल वोटिंग घ्यायचं काम करून नाही देणं. आपण कण आपण एखादा नगरसेवक जवळ गेलो तर नगरसेवक म्हणते की आज तिकडलं काम माझ्याकडं नाही आहे.
ते तुम्ही आम्ही येत नाही आणि एखादाही एक फाईल नाही ठेवला आपल्या घरापर्यंत, नाही आपला एक समस्या नाही घेऊन आला आपण.
तर आपल्याला या नदी अ, आपल्या रस्ते नाल्यापर्यंत सीमित राहायचं की शिक्षणाची पण पद्धत वाढवायची, आपल्या मुलांना इथे चांगल्या पद्धतीचं जे शिक्षण आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे. त्यासाठी शाळेचं पण उत्पन्न आपण जे बोललेलं आहे बिरजू भाऊला की शाळा पण आपल्याला बनवायची आहे, तर यासाठी आपला काय उपदेश आहे?
माझा उद्देश असा आहे की माझा समाज समोर गेला पाहिजे. आज कुठंतरी माझा समाज मागा आहे आणि फक्त कसं आहे, आज माझा समाज समोर जाईन तर कसा लोकांना थोडंसं पॉवर तरी भेटन. आज लोक त्यांच्या आमच्या समाजाला काय असं बोटाने घेऊन राहिले, आज माझा समाज समोर गेला तर लोक दबावमध्ये राहीन आपले, असं माझं मत आहे.
धन्यवाद. तर आपण बघू शकता आतापर्यंत की एवढ्यात मोठा सगळ्यात सगळ्या आणि त्याच्यानंतरच राहुल लष्करे सोबतच सोबत सोबतीला खांद्याला खांदा देऊन असणारी की अ, शालिनी गो- फुलारे, शालिनीजी फुलारे आपण उभ्या आहे. आपण त्यांनाही विचारू की लोकांच्या विकासासाठी आपण काय काय करणार आहे.
मी शा शालिनी फुलारे, फ्रेंड्स कॉलनी, लष्करे दादासोबत मी पण उभी आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या एरियाचा पूर्ण विकास करू. रोड, न- नाल नदी, अ, काय, नाली, रोड, नाली, शाळेचं आम्हाला माहित आहे तुमच्याकडे, म्हणजे आपण आजपर्यंत आपला फक्त उपयोगच केला. मोठ्या लोकांनी आपल्याकडे येऊन नाही पाहिलं कोणी. पाच वर्ष येतात, आपले मत घेतात फक्त आणि पाच वर्ष आपल्याकडे कोणीच येऊन पाहत नाही. आपण जसेचे तसेच राहतो. त्यामुळे आपल्याला काहीतरी म्हणजे आम्ही म्हणूनच दादालाही तिकीट दिली इकडे, म्हटलं गरीबाचा उद्धार झाला पाहिजे. मोठे तर मो- मोठेच राहतात, गरीब गरीबच राहाव काय. म्हणून आम्ही आता हे के म्हणजे आम्हीच हे केलं की नाही, आता इथला विकास आपणच करायचा. ला- हा मग त्यासाठी मी हा आणि तुमचा पाण्याचाही प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल आणि तुमचा जो काही प्रश्न आहे तो आम्हाला सांगायचा, आम्ही येऊन तो सॉल्व्ह करू.
दहा ते बारा वर्षापासून दहा ते बारा वर्षापासून या कॉलनीचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे नव्हता, स- सरकारच्या पद्धतीने ज्या व्हा- पद्धतीने व्हायला पाहिजे नव्हता, पण सर्वांचा नेता म्हणून जो उभरून आलेला आहे, ब्रिजलाल रघुवंशी जे अध्यक्षपदासाठी उभे आहे, यांचं स- यांना सर्वांचं समर्थन मिळत आहे आणि सर्वांचं समर्थन मिळूनच की सर्वांचा विकास हा त्यांचा हेतू आहे आणि नाले रस्त्यापर्यंतच नळापर्यंत सीमित न राहता या मुलांना शिक्षणाची जे स- संधी आहे ते पण देण्याचा प्रयत्न ते करणार आहे. तर त्यासाठी मी त्यांचं या म- मना मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी धनराज देवकर, राहुल माझ जवळ आहे. पण इथल्या इ- इथल्या माझ्या कार्यकर्त्यांकरिता आज अ, पंचवीस वर्षापासून लोक नुसतं पैसे ड्यूज करतात आम्हाला, फक्त वोटासाठी, दुसरं काही नाही. इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रोडाचा प्रॉब्लेम आहे, नाल्याचा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे प्रत्येक वेळेस आश्वासन दिले
आश्वासन देत आहे फक्त फक्त आणि जे नवीन पिढी आहे,
भेटलेला आहे ते ते प्लाट मध्ये आम्हाला होऊ नाही राहिला जागा. आता लोक आबादीमध्ये राहू राहिले, त्यांना जागा नाही आहे.
पिढी आहे,
आता त्यांना उठवायचे परमे हे आलाय, आलाय.
नवीन पिढीला जागा द्यावं, वाढीव कुटुंब यांना जागा द्यावं शासनाकडून माझं प्रयत्न. कृपया त्यांना हात जोडून विनंती करतो की जे नवीन पिढी आहेत, आपण ठीक आहे, आपल्या आजा वडील वगैरे बापून त्यांना प्लाटा मिळाले आहेत, जे नवीन पिढी आहेत त्यांना कुठून कर- कसं यायचं?
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बिरजू रघुवंशी.
कसं आहे ना, पट्टे वाटपचा यांचा विषय आहे. बारा तेरा पट्टे आपल्याजवळ उरले आहे, पण काय चौदा पट्टे आहे, चौदा पट्टे, पण त्या चौदा पट्ट्यासाठी काही विल्हेवाट हे लोक लावू नाही राहिले ना पट्टे वाटप अजूनपर्यंत करू नाही राहिले. जसंच राहुल लष्करेने हे चुनाव संपते, आम्ही आश्वासन देतो का त्वरित दोन महिन्याच्या आत पट्टे वाटपाची आम्ही कारवाई करू आणि ज्याचे ज्याचे पट्टे उरले आहे त्या सर्वांना पट्टे वाटप करून त्यांचं स्वतःचं घर आम्ही देऊ.
धन्यवाद बिरजू. तर आपल्या सर्वांना समजत आहे की या पद्धतीचा विकास सर्व पद्धतीने झाला पाहिजे. नाराज होऊन द्या. ठीक आहे.